Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
मातंग समाजाचे दहिवडी ग्रामपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. 25 दिवसात उत्तर न दिल्यास आंदोलनाचा दिला इशारा. दहिवडी नगरपंचायत प्रभाग क्रमांक 5 मधील पूर्वेकडील मातंग वस्तीजवळ स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मलनिस्सारण प्रकल्प मातंग लोकवस्तीच्या जवळ असलेला प्रकल्प रद्द करण्याबाबत दत्तात्रय विलास अवघडे, दुर्योधन काशीनाथ अवघडे, गोपीनाथ नामदेव अवघडे, विकास बबन अवघडे, अनिल सुदाम अवघडे, किसन पोपट अवघडे यांनी दहिवडी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप घारगे, नगराध्यक्षा नीलमताई जाधव, उपनगराध्यक्ष सुरेखाताई पखाले, जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात त्यांनी मान नदीच्या कडेला पूर्वीपासून मातंग समाजातील लोकवस्ती आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत मलनिस्सारण प्रकल्प प्रभाग क्रमांक 5 मधील मातंग वस्तीजवळ कृपया उभा करू नये, कारण या प्रकल्पामुळे होणारे दुष्परिणाम आमच्या समाजातील लोकांना व लहान मुले व माता भगिनींना व वयोवृद्ध लोकांना प्राणघातक ठरू शकतो. तसेच हा प्रकल्प दलित वस्तीजवळ घेता येतो का, असे कायद्यामध्ये उल्लेख आहे का? आम्ही मातंग जातीचे लोक आहोत म्हणून आपण संपूर्ण गावाचं मलनिसारणाचं घाण सांडपाणी आमच्या समाजात आणून सोडण्याचा प्रयत्न मुख्याधिकारी सो, नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा व नगरपंचायत नगरसेवक करतायत का काय? आपण दलित मातंग समाजाच्या लोकांच्या आरोग्याशी व जीवाशी खेळ खेळत आहात का, असे अनेक प्रश्न उपस्थित केलेत. ज्या ठिकाणी प्रकल्प घेतल्यामुळं दुर्गंधीमुळं व्हायरल इन्फेक्शन होऊ शकतं, यामुळे डेंग्यू, मलेरिया, हिवताप या रोगामुळे जीवितहानी होऊ शकते, असेही या निवेदनात नमूद केलं. तसेच आम्ही मातंग समाजाच्या असल्यामुळं मूलभूत हक्कात बाधा निर्माण करण्यास नगरपंचायतीचे मुख्याधिकारी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षा व नगरपंचायत नगरसेवक जबाबदार आहेत का, असा सवालही त्यांनी केला.
नमस्कार. आमच्या समाजाच्या, मातंग समाजाच्या वतीनं सगळ्यांची विनंती आहे नगरपंचायतीला, जे नगरपंचायत येतं मलनिसारणाचा प्रोजेक्ट आणणार आहे त्याला आमच्या समाजाचा पूर्ण विरोध आहे. कारण इथं समाज पूर्ण राहतो, त्याचा जे घाण पाणी गावाचं अख्खं येणार आहे त्याचा दुष्परिणाम इथल्या जनतेला होणार आहे. त्यांची मुलं, परत वयोवृद्ध माणसं आहे ती, त्यांना रोगराई होईल, मलेरिया होईल, डेंग्यू होईल. पालिकानं अध्यक्ष शिव असेल त्यांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि निर्णय घ्यावा, हीच आमची विनंती.
हा प्रकल्प या ठिकाणी जबरदस्तीने आणण्याचा प्रयत्न केल्यास संपूर्ण दलित मातंग समाज तीव्र स्वरूपात आपल्या विरोधात आंदोलन करेल, असे या निवेदनात नमूद केलं. त्याचप्रमाणे हा प्रकल्प रद्द केल्याचं नगरपंचायतीचं लेखी पत्र सहीनिशी 25 दिवसात आम्हास द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही मातंग समाजातील या कार्यकर्त्यांनी दिला. माणदेश माझासाठी उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.